शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं गेल्या 14 वर्षांपासून शालेय विद्यार्थ्यांसाठी शाहू आचार विचार प्रचार परीक्षा घेण्यात येते. यावर्षीच्या परीक्षेत Kolhapur, सांगली जिल्ह्यातील 5000हून अधिक शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. या परीक्षेचा पारितोषिक वितरण सोहळा शाहू स्मारक भवनमध्ये पार पडला. Kolhapur आतील शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांसाठी राजर्षी शाहू आचार विचार प्रचार परीक्षा घेण्यात आली होती. यावर्षी Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील तब्बल 5000 विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवला. त्याचा पारितोषिक वितरण सोहळा आणि या परीक्षेसाठी ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी लिहिलेल्या पुस्तकाच्या इंग्रजी भाषेतील डॉक्टर बी. एम. हिर्डेकर अनुवादित आवृत्तीचा प्रकाशन सोहळा शाहू स्मारक भवनात झाला. रयत शिक्षण संस्थेचे विश्वस्त एम. बी. शेख, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सामान्य प्रशासन विभागाचे तहसीलदार विजय पवार, शिवाजी विद्यापीठाच्या आजी माजी विद्यार्थी कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कोडोलीकर, शाहू छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक जॉर्ज क्रूज, सचिव जावेद मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. राजर्षी शाहू महाराजांवर आधारित डॉक्टर जयसिंगराव पवार लिखित आणि प्राध्यापक बी. एम. हिर्डेकर अनुवादित इंग्रजी भाषेतील क्रमिक पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच परीक्षेत यशस्वी झालेल्या शालेय विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. राजर्षी शाहूंचा विचार नव्या पिढीतील मुलांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी पालकांची आहे. पालकांनी राजर्षी शाहूंचा जीवनप्रवास आणि त्यांच्या विचारांची शिकवण नव्या पिढीपर्यंत पोहोचवावी, असं आवाहन डॉक्टर बी. एम. हिर्डेकर यांनी केलं. यावेळी संस्थेचे पदाधिकारी S. V. Patil, D. D. Patil, Chandrakant Kandekari, Nawab Shaikh, Satish Barge, Sneha Mali यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.